नमस्कार मित्रांनो, समर्थ लेखणीमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत.
कर्तव्यदक्ष झोपलेला Police. आम्ही हे असं का म्हणतोय हे स्क्रीनवर तुम्ही बघत आहात. पाठीमागे अनधिकृतपणे विक्री करण्याचं दुकान आणि त्याच दुकानावर कारवाई करण्याऐवजी किंवा माणुसकी नात्याने त्या दुकानाविरुद्ध तक्रार देण्याऐवजी महाशयांनी त्यांचीच खुर्ची घेऊन शांतपणे बैठक मारून झोप काढलेली आहे, झोप काढताना दिसत आहे. कदाचित हे हवालदार साहेब आजारी असल्यामुळे किंवा दिवस रात्र 24 तास ड्युटी केल्यामुळे म्हणा, किंवा यांना वरिष्ठांनी त्यांच्या या सर्व गोष्टी पाहून देखील सुट्टी दिली नाही म्हणून म्हणा, हे झोपले असावे. पण असं बहुधा यांच्या बाबतीत कमीच झालं असेल. असं म्हटलं तर काही वावगं राहणार नाही की साहेबांनी दिलेला कोठा आणि स्वतःचा कोठा जास्त प्रमाणामध्ये जमा झाल्यामुळे आता आपण निवांत आहोत म्हणून हे झोपले असावे. बरं, विशेष असं आहे की स्पीड बघणारे मीटर्स, CCTV याच्यामध्ये देखील हे कॅप्चर झाले नाहीत. म्हणजे महाशयांना माहिती होतं की या एरियामध्ये CCTV नाही की ज्याच्यात आपण झोपलेलं दिसू शकेल. पण आमचे प्रतिनिधी संतोष जाधव यांनी बरोबर त्यांना आपल्या कॅमेऱ्यात टिपलं. आपण पाहताय किती निवांत झोपलेत. यांना आजूबाजूला काय चाललंय याची काही पर्वाच पडलेली नाही. असे कर्तव्यदक्ष पोलीस महाराष्ट्रात राहिल्यानंतर देवेंद्र फडणवीसांचं गृह खातं कसं बरं सज्ज आणि मजबूत म्हणावं, आपणच पहा. बरं, या झोपलेल्या महाशयांची ढेरी नीट बघा, ती पुढे आलेली आहे. देवेंद्र फडणवीस साहेब, अशा पोलिसांमुळेच पोलीस खातं बदनाम होत आहे, लक्षात.